तर असा हा हठयोग तुमच्या जाणीवा शुद्ध करणारा तुम्हाला सहजपणे दिलेला आहे तो तुलसीदासजींनी. आलशामध्ये हनुमान चालीसा हे असं स्तोत्र आहे की कुठली आसनं वेडेवाकडे चाळे आसरटपणा न करता जेव्हा तुम्ही हनुमंताचं स्मरण करीत हनुमान चालिसाचं पठण करता, त्यातली जी एक एक ओळ आहे ती ओळ आठवायला बघता, तेव्हा तेव्हा ती ती कृती तुमच्या आयुष्यामध्ये घडते. आयुष्यामध्ये म्हणजे साधं, दुर्गम काज जगत के जेते सुगम अनुग्रह तुमरे तेते. दुर्गम काज जगत के जेते सुगम अनुग्रह तुमरे तेते. म्हणजे काय? हे जग जिंकणाऱ्या, जे काम दुर्गम आहे सगळ्यांसाठी, सगळ्या जगाला मिळून जे दुर्गम आहे, सुगम अनुग्रह तुम्हारे देते. तुमच्या अनुग्रहाच्या एका केवळ लवलेशामुळे सुद्धा हे दुर्गम काज सहजपणे होऊन जातं. मग हे करताना आपलं जे काम अडलेलं आहे त्याचा विचार करू नका. आम्ही नेमकं काय चूक करतो, ही ओळ म्हणता म्हणायची, पण काय म्हणायची की मला नोकरी मिळायला पाहिजे का म्हणू दे, ते होणारच नाही. तुम्ही काय, तुम्ही कशावर ध्यान करताय, तुम्ही कॉन्सन्ट्रेट कशावर करताय? हनुमंतावर नाही, हनुमंताच्या शक्तीवर नाही, स्वतःच्या कामावर. ते काम तुम्हाला पावणार नाही आहे. त्याशिवाय तुम्हाला काय दिसलं पाहिजे? ते समुद्रोल्लंघन करून जाणारा तो हनुमंत. प्रभू मुद्रिका लेही मुख माही, जदी रांगी गए अचरज नाही. पुढे काय? हा, ह्या दोन ओळी जोडलेल्या आहेत, लक्षात ठेवा. ओके, त्यावेळेस तुम्हाला काय दिसलं पाहिजे? तो समुद्रावरून उड्डाण करणारा, कोणासाठी? स्वतःसाठी नाही, राम जानकीसाठी उड्डाण करणारा हनुमंत दिसला पाहिजे. पण होतं काय, तिकडे सुद्धा स्मरण राहत नाही. संकट ते हनुमान छुडावे, मनक्रम वचन ध्यान जो लावाय. मनक्रम वचन ध्यान जो लावाय. वचन म्हणजे तुलसीदासाचं वचन. तुलसीदासाचं जे ह्या हनुमान चालीसात म्हटलंय ते मनक्रम वचन ध्यान जो लावाय, की ह्याच्यात जो क्रम दिलेला आहे, ह्या जी गोष्ट तुलसीदासाचं वचन आहे, तुलसीदास शब्द आहेत, त्याच्यावर जो मन लावतो क्रमवारपणे, म्हणजे पहिल्यापासून शेवटपर्यंत, त्या जीवनातले सगळे क्रम सुरळीत होऊन जातात. समजलं? पण आम्हाला एकदा हनुमान चालीसा म्हणताना प्रत्येक ओळीला ती गोष्ट डोळे बंद करून आठवणं जमणार नाही. आणि त्यासाठीच आमची तुलसीदासजींनी सोय करून दिलेली आहे की वटपौर्णिमा ते गुरुपौर्णिमा हा एक महिना, महिन्यामध्ये एकदा जरी तुम्ही दिवसात एकशे आठ वेळा हनुमान चालिसाचं पठण केलं तर हनुमानजींचंच वचन आहे की मी सगळेच्या सगळे जे क्रम जे बिघडले ते दुरुस्त करीन.
पटते ती गोष्ट आठवते तुम्हाला त्यावेळेस मी सांगितलेली की तुळशीदासजी काय मागितलं हनुमंताकडे की लोकांचं पाप व पुण्य ह्यांचा हिशोब न करता देवा तू एवढं कार्य जरूर कर. आणि तुळशीदासजींनी स्वतःसाठी नाही, इतरांसाठी मोठी तपश्चर्या केली होती. दिवसातून तीन वेळा ती एकशे आठ वेळा हनुमान चालिसाचं रटण करत असत. तेव्हा घडलेली गोष्ट आहे, बरोबर. तेव्हा हनुमानजी प्रसन्न झाले, प्रगट झाले, त्यांनी दर्शन दिलं, ती वाईट लोकांचा समाचार घेतला, वाईट वस्तू निर्धारण का काढली आणि वरती त्यांनी तुळशीदासजीला हे वचन दिलं काय की मी सगळ्यांना सहाय्य करीन आणि सगळं मला केलं तसं करा, पण प्रत्येक जणाने माझ्या एवढी उपासना करू शकेल अशी अट घालू नका. त्यासाठी परत त्यांनी उपासना करायला सुरुवात केली. तेव्हा हनुमानजींनी त्यांना हे वचन दिलं, बरोबर. कारण आपल्या शरीरामध्ये एकशे आठ शक्ती केंद्र आहेत, ती कशाची आहेत? ह्या जाणीवेची शक्ती केंद्र आहेत. मी तुम्हाला नेहमी सांगतो की आपल्या शरीरामध्ये एकशे आठ शक्ती केंद्र आहेत. कशी? छत्तीस छत्तीस छत्तीस. कुठल्या तीन श त्रिविध देहांमध्ये ना, प्राणमय देह, मनोमय देह आणि भौतिक देह. तर ह्या एकशे आठशे एकशे आठ केंद्र बेसिकली कोणाच्या सत्तेखाली आहेत? जाणीवेच्या सत्तेखाली आहेत. तुम्ही अनकॉन्शियस झालात म्हणजे तुमची जाणीव गेली, भान हरपलं की सगळी सत्ता केंद्र काही काम करू शकत नाहीत. आणि ही एकशे आठशे एकशे आठ सत्ता केंद्र त्यांच्यामधला बिघडलेला क्रम दुरुस्त कोण करतो? हनुमान करतो, हनुमंत करतो, हनुमानजी करतो.